बसले आणि माणसं कुठं गेल्यात की त्यांना गिरायकाची गरज नसल्याने हाय. सांगायचं म्हणलं तर गिरायक इथं बसवल्यात आणि कुठं गेल्यात की कठीण आहे लय. आई
काय काय हाय का
हा
काय इथे तर बाहेरच भेटत असतंय दुकानात ह्याच्यावर.
आ
तर मोबाईलच्या दुकानात राहतात बघ, त्या भेटतात लावून आला कुठं
हा भेटतात तिथे भेटतात, कुठेही भेटतात. बघावं लागतंय, विचारून बघावं कोणतं चांगलं दुकान आहे.
काय फरशीचं दुकान कुठं आहे?
ते पुढं आहे
कुठं आहे?
हे ना हो का हे हे
काय
फरशीचं दुकान हाही काढून ठेवलेली फरशी.
वा
<laughs>
त्या
का म्हणलंस? होय
साडेचार बारीक म्हणल्यावर आता लय बारीक होत.
अडीचचं एक आहे, अडीचचं दाखव.
काय अडीच काय बघायचं.
हा काय साडेतीनचा हे साडेतीनचा आहे, मग तेच आणि हजार रुपये घातले तर मोठं किलो आले चांगलं.
बसले आणि माणसं कुठं गेल्यात की त्यांना गिरायकाची गरज नसल्याने हाय. सांगायचं म्हणलं तर गिरायक इथं बसवल्यात आणि कुठं गेल्यात की कठीण आहे लय.
वजन किती किलो पडते? वजन भेटतील नाही ना.
हो का? पण एक रुपया सुद्धा कमी केलं नाही त्या माणसांना, माहितीये का? करावं लागतंय नियमानं. तर काढून दाखवते तुम्हाला, बघूया आपण. चला घरी गेल्यावर काढून दाखवते, म्हणजे त्याचे रेट का काय ते नक्की सांगा आम्हाला बी, आम्हाला बी कळणार झालंय. म्हणजे त्या माणसांना आणले का पाचशे रुपये नाही आणले ते बी कळतंय. हो का ट्रका कशा चालल्या आता ऊसाची, ऊस भरून चाललाय. बघा आम्ही कूलर, हे का हे कूलर आहे बघा आता. कलर छान आहे की काय दादा कलर? आता ह्याची किंमत तुम्हीच सांगा, ज्याला माहिती आहे त्यानंच सांगा ह्याची किंमत काय आहे ते.
तुला असं धर रे.
का पोरगी आहेस का भेला
हम्म?
व्हिडिओ मध्ये नका रे बाबा म्हण.
धर असं.
पोरी बिना झाल्यात आजकाल.
उगं बसा, काय बी टाकू नका व्हिडिओ.
उगा कशाला काय टाकू, तुझं तोंड बी घे ना. मी खाली आहे काय मोबाईल चाकर लावला लय तिथं.
ए बाबा, दमा नाही नाही नाही.
ठेव पुढून जा जा.
पुढून हो आता.
सोड.
हम्म तसंच.
आणखी माग.
आता ह्याची काही किंमत आम्हाला माहिती आहे, आम्हाला तर साडेचार हजाराला दिलंय. आणि तुम्ही सांगा आता ह्याची किंमत काय आहे ते.
सोड.
हे नाव तेन बघून, कंपनी तेन बघून, आणि चांगलं आहे का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. अरे हे एक पाय तुटलं बघ.
कुठलं?
हां नीट लाव त्याला. पाणी भरल्यावर तुटून पडन, तेवढं पाणी मला पुसून काढावं लागन. नीट लाव आधीच, लावती वेळेस.
पाणी कुठून भरतात?
पाणी कुठून भरत्यात म्हणजे पाठी मागून भरत्यात. केवढूच ना हाय बघ पाणी भरायचं दादा. हा वतावं कसं त्याच्यात मग न.
झालं की.
हां झालं. आणि त्याचे पाय बी द्यायला नाही काही बी नाही, उग बसलंय तिथं हाय का. त्या माणसानं त्याच्या बापानंच येऊन दिलं पाय ते हाय का.
पाणी भरून घेऊन जात का?
हा हा मध्ये भरायला येते पाणी नको, इथं उचलावं लागतं इथून हे बघ दादा चौकटीपासून.
जाते
नको ये माय बघ बाबा.
जाते.
स्वतः गेले.
खपटच आहे का ते?
हम्म.
ते तन्निसाचा कचरा बी जाते हाय का नाही.
ए, ते लय घाण होतंय. आता बघ की ते नवीनच आणून टाकलेलं कसं झालंय. किती भरलं बघ बरं पुढं. जरा जर ना.
हे दिलंय का इथं पुडी कांडी दिलंय की इथं.
हा नाही ते कांडी तेवढं भरा काय का बघ बरं भरायला दुसरं.
हम्म. काही बी नाही, बस झालं एवढं, बस झालं.
ए नाही, ते बसायचं नाही.
हा हा मध्ये गेल्यावर ब भरव भरूत. आणि हे कंपनी आहे ह्याची, हे नाव आहे इकडे एक नाव आहे सुपर मॅक्स.
नको नको नको.
तर हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा कूलर कसला आहे, काय हे चांगले आहे का, क्वालिटी कशी आहे काय नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. हो का, हे कूलर आहे.
बरं आहे का धर.
वडता तोंडात.
धरलास का?
तर हे साडेचार हजाराला बसले.
मेरी घातला पण.
तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा हे कितीपर्यंत मिळा मिळावं लागतंय ते.
आलं काय?
तर मी वाट बघेन कमेंटची, आणि ज्याला ज्याला माहिती आहे त्यांना त्यांनी नक्की कमेंट करून सांगा आम्हाला महाग मिळाले का स्वस्त मिळाले का कसं
झाले.
काय जरा कमी झाला ना.
मिळाले ते. कनी रे दादा, बरोबर आहे का?
हा?
कमेंट करून सांगा आम्हाला, आहे का नाही? स्वस्त मिळाले का महाग मिळाले? साडेचार हजाराला भेटले. चला मग बाय सगळ्यांना.